आजवर रुपेरी पडद्यावर नायक नायिकेंच्या अनेक लोकप्रिय जोड्यांनी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. रसिकांच्या मनावर आपला वेगळा ठसा उमटवणारी अशीच एक लोकप्रिय जोडी म्हणजे अजिंक्य देव आणि अश्विनी भावे. लवकरच पुन्हा एकदा ही जोडी घरत गणपती या मराठी चित्रपटाच्या निमित्ताने रसिक दरबारी हजेरी लावणार आहे. या चित्रपटात ते शरद घरत आणि अहिल्या घरत या व्यक्तिरेखा साकारणार आहेत. अजिंक्य देव आपल्याला कुटुंब वत्सल पती, प्रेमळ वडील अशा भूमिकेत दिसणार असून कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी राहणाऱ्या करारी आईची व्यक्तिरेखा अश्विनी भावे साकारणार आहेत. याआधी शाब्बास सुनबाई, माया की सावली, चल गंमत करू, सरकारनामा या चित्रपटांद्वारे आमच्यातील केमिस्ट्री पडद्यावर चांगलीच खुलली. आता 25 वर्षांनी घरत गणपती चित्रपटाच्या निमित्ताने आमची केमिस्ट्री रसिकांना आनंद देईल असं दोघे सांगतात. चित्रपटाचा सुंदर विषय व आमचे काम प्रेक्षकांना नक्कीच भावेल असा विश्वासही दोघांनी व्यक्त केला आहे. आधीच्या चित्रपटातील या जोडीची ऑनस्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच भावली असल्याने ही जोडी पुन्हा एकत्र असणं हा घरत गणपती चित्रपटाचा सर्वात मोठा प्लस पॉइंट आहे. श्री गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने घरत कुटुंबातल्या अनुबंधांची हलकी फुलकी गोष्ट घरत गणपती चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात या दोघांना सिनेमात पाहण्यासाठी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.